Ramakrishna Hare. मित्रांनो, <clears throat> Dnyaneshwar माऊलींचं ज्ञानेश्वरी आहे त्याच्या क्षेत्र क्षेत्रज्ञ योग यावरचं आपलं प्रवचन चालू आहे. प्रवचन नंबर 36, अध्याय नंबर 13, ओवी नंबर 242. ते स्वमत बोली जेल, अहिंसे रूप किजेल, जेणे उठले आतुल ज्ञान दिसे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानी माणसाचे लक्षण समजून सांगतात आहे. तर त्यांनी जे ज्ञानेश्वरांनी वर्णन केलं आहे त्याच्यामध्ये ज्याच्या मनामध्ये अहिंसा प्रकट झालेली आहे त्याला खरे ज्ञान प्राप्त झाले असं माझं मत आहे, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो. मग अहिंसेचं ज्ञान असणं हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे, खऱ्या भक्ताचं लक्षण आहे. अहिंसा म्हणजे काय, तर जिथं हिंसा नाही. आता हिंसा म्हणजे काय होतं की आपल्याला वाटतं मारणं, खून करणं म्हणजे हिंसा झाली. तर हिंसा फक्त तेवढीच असते असं नाही आहे. तर एखाद्या वेळेस मनात राग आहे, द्वेष आहे, त्याला आपल्याला कधी भांडावं असं वाटतं, त्याला हिंसाच असं म्हटलं जातं. हिंसा तीन प्रकारची आहे, कायिक, वाचिक आणि मानसिक. आता कायिक हिंसा म्हणजे काय, तर एखाद्याला मारहाण करणं, एखाद्याला जखमी करणं, एखाद्याला दुखापत करणं, याला आपण कायिक हिंसा असं मानतो. दुसऱ्याला इजा पोचली म्हणजे मृत्यू तर झाला नाही, पण हिंसा मात्र त्याला जखमा झाल्या, त्याला मार बसला, मुका मार का होईना पण बसला, त्याला आपण कायिक हिंसा असं म्हणतो. आता ही कायिक हिंसाने माणसं दुखावले जातात. काही वेळा त्या हिंसेमध्ये माणसाचा मृत्यू पण होतो, नाही का? म्हणून पेपरला बातम्या येतात, अमुक ठिकाणी हिंसाचार, तमुक ठिकाणी हिंसाचार. हिंसाचार म्हणजे काय, मारामाऱ्या झाल्या, एकमेकाला लोकांनी मारलं, त्याच्यात काही मृत्युमुखी पडले, काही जखमी झाले, काहींना मुकामार लागला, नाही का, काहींचे डोळे गेले, कोणाचे हातपाय मोडले. भगवान श्रीकृष्ण याविषयी सांगतात ते, जीवाचेनी नावे तृणातही नोलंडावे, मग न लेखिता जावे केते गोठी. मुंगे मेरू नोलांडावे, यशका सिंधू नंतरचे, तैसे भेटल्या न करवे अतिक्रमू.
जो ज्ञानी माणूस आहे तो काय करतो की तृणातही, गवताला सुद्धा ओलांडताना काळजी घेतो, त्याच्यावर एखादा किडा नाही येणार. जैन धर्माचे साधू लोक पहा ही काळजी घेतात. तोंडावर फडकं लावतात का एखादा हिंसाचा आपल्या मुखातून काही वाईट शब्द बाहेर पडू नये, आपल्या मुखातून एखादा जीवजंतूचा नाश होऊ नये. पावलं चालताना जपून चालले जातात की आपल्या पायाखाली कोणाचा मृत्यू होऊ नये. <clears throat> मशका सिंधू नंतर म्हणजे जे चिटक असतो, चिलट, तो समुद्र ओलांडू शकत नाही, नाही का? किंवा मुंगे मेरून ओलांड, मुंगी जी आहे ती मेरू पर्वत ओलांडून चालून जाऊ शकत नाही. तैसे भेटलिया न करवे अतिक्रम. पण आपल्याला जर असा मनुष्य भेटला की जो हिंसा करत नाही, तर त्याचे पाय धरणं आपलं गरजेचं. तो खरा ज्ञानी आहे, तो खरा साधू संत आहे की जो कोणत्याही प्रकारची हिंसा, किड्यांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न करत नाही, तर माणसांना मारणं दूरच झालं. खूप लोक आहेत असे की ते पशु पक्षी वगैरेंना अन्नधान्य देतात, मरू नये त्याची काळजी घेतात. रस्त्यावरची जी जनावरं असतात, कुत्रे असतात, त्यांना अन्नदान करतात. तर अशा लोकांनाच आपण साधू संत ज्ञानी म्हटलं पाहिजे. दुसरी हिंसा म्हणजे वाचिक. सगळ्यात महत्त्वाची आपल्या प्रत्येकाकडून ती वाचिक हिंसा होत असते. बोलण्यामुळे कोणी दुखावला जाऊ नये. वाचेने होणारे घाव हे शरीरावरच्या जखमांपेक्षाही मोठे असतात. आता माझ्याकडे काही पत्रिका पाहायला येतात, वय किती? 65. पण माझं 18 वर्षी लग्न झालं, सासू मला ते असं म्हणले, असं तिला 60व्या वर्षी सुद्धा आठवत. नवऱ्याने मला अमुक केलं, मारलं तर विसरून जातात लोक, पण बोललेलं विसरत नाहीत. 50 वर्षानंतर सुद्धा ते आठवत राहत. म्हणून माणसाने वाचेने सुद्धा कोणाला दुखवू नये. इतरांचा अपमान करणं, इतरांना तुच्छ लेखणं, ही सुद्धा एक प्रकारची हिंसाच आहे. इतरांशी बोलताना कसे शब्द गोड हवेत, लोक म्हणतात गोड बोले आहे, पण त्यांनी लोक दुखावले जात नाहीत. आपल्या बोलण्याने कोणालाही न कळत का होईना पण दुःख होता कामा नये. कारण बोलण्याची जी हिंसा आहे ती जास्त तीव्रतेने माणसाला दुःख पोचवते. काही वेळा काय होतं, आपल्याला माहिती नसतं, आपण चुकीचे आरोप करतो आणि ती प्रकारची एक प्रकारची हिंसाच आहे. भगवान श्रीकृष्ण या हिंसेविषयी सांगतात, ते पुढा स्नेह पाझरे, मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा पाले. तैसे साच आणि मवाळ, मितले आणि सरळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते काय की तुमच्या बोलण्यातून स्नेह पाझरला पाहिजे. आधी स्नेह, नंतर अक्षर.
म्हणजे बोलताना सुद्धा ए कुठे गेलता रे असं म्हणायचं, अरे बाळ कुठे जाऊन आला असं म्हटलं तर ते शब्द आपण योग्य वापरले असं होतं, नाही का? काही लोक खडूस तर बोलतात पण अतिशय गोड बोलून बोलतात. तुम्ही मूर्ख नाही ना, नाही का? गोड भाषेत बोलायचं, समोरच्याला हसावं का रडावं असं वाटलं पाहिजे. वाचेन दुःख जे वाईट आहे ती सुद्धा एक प्रकारची उपरोधिक बोलणं किंवा भांडणाला प्रोत्साहन देणं, इतरांची टोर उडवणं, टिंगल करणं, झोपणारे शब्द, एखाद्याचं मुद्दाम वरमावर काढायचं. आता एखादी बायको पळून गेले, काय रे तुझी बायको कुठे आहे, मुद्दाम विचारायचं. बायकांना जास्त करून सवय असते. एखादी मुलगी भांडून नवऱ्याला भांडून घरी आली की त्या बायका मुद्दाम व्हायला, का गं बरेच दिवस झाले माहेरी अजून गेले, माहिती असतं तिला का आली, मग मुद्दाम विचारायचं, म्हणजे मग तिने रडावं, दुःख गाळावं की यांना आनंद होतो. तर ही एक प्रकारची हिंसा आहे आणि त्या हिंसेचं फळ आपल्याला सुद्धा मिळतं. आपण जेव्हा इतरांची टिंगल करू तेव्हा आपली टिंगल करणारी वेळ आपोआपच भगवंत आपल्यावर आणतो. म्हणून हट्ट, आवेश, आशा लावणं, संशयामध्ये पाडणं, फसवेगिरी हे सुद्धा एक प्रकारची हिंसाच आहे. म्हणून वाचिक हिंसा ही सगळ्यात जास्त धोकादायक असते. त्याच्यामुळं माणसं जास्त दुखावले जातात आणि आयुष्यभर त्यांना ते शब्द लक्षात राहतात. आणि तिसरा जो हिंसाचा प्रकार आहे ती म्हणजे मानसिक हिंसा. काया वाचा मने आपण म्हणतो ना, तर मानसिक हिंसा म्हणजे काय की शरीराकडून कोणती कृती होण्यापूर्वी मनामध्ये वाईट विचार येतात की याला शिव्या द्यायचं. लोक ठरवून करतात, तू आता असं कर, तू आला ना की मी असं बोलतो, तू तसं कर, तू तसं, म्हणजे लोक ठरवून हिंसा करतात. बोलणं, मनामध्ये असा विचार येतो, ही एक प्रकारची हिंसामध्येच आहे. शरीराकडून किंवा वाणीकडून काही घडत नाही, पण मनामध्ये विचार येतात, तर ती मानसिक हिंसाच आहे. म्हणून मन शुद्ध असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या मनामध्ये पाप येता कामा नये. लोक खूप जण म्हणतात, नाही नाही मी बोलतो बरं का, पण माझ्या मनात काही नसतं. चुकीचं आहे. तुझ्या मनात येतं म्हणून तर तू बोलतो. एखाद्याच्या मनामध्ये पाप आलं तर ते पाप बोलून दाखवतो. परत काय म्हणतो, नाही नाही माझ्या मनात काय, मी आपल्या सहज बोलतो. त्याच्या मनात येतं म्हणताच मुखावाटे शब्द बाहेर पडतात. मनामध्ये येतं म्हणून शरीराकडून कृती घडते. म्हणजे काया आणि वाचा या दोन गोष्टींनी जी हिंसा होते ती मनात पाप आल्यामुळेच होते. म्हणून मानसिक हिंसा ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. आणि आपल्या मनामध्ये असे पाप येता कामा नये याच्यासाठी आपल्या मनाला सवय लावणं गरजेचं आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, आवडते वृत्ती किरीटी आधी मनोनीच उठी, मग ते वाचा दिठी करासी ये.
जे तुम्ही काही कर्म कराल, बोलाल, ते आधी मनामध्ये येतं. आधी मनोनच उठे, आधी मनामध्ये येतं, मगच त्या कृती घडते किंवा माणूस बोलला जातो. मन माणसाला चांगल्या किंवा वाईट दृष्टीकडे घेऊन जातं. सर्व इंद्रियाचा ताबा सुटला की मनुष्य कल्याण, वाईट, चांगलं याचा काही विचार करत नाही आणि त्याच्या हातून पापं घडायला सुरुवात होते. म्हणून मनाला जपणं, मनामध्ये चांगले विचार येणं, याच्यासाठी आपल्याला संगत चांगली असणं गरजेचं आहे. आपण चांगल्या माणसाच्या संगतीत राहिलो तर आपल्या मनात चांगले विचार येतात, वाईट माणसाच्या संगतीत राहिलो आपल्या मनात वाईट विचार येतात. म्हणून आपण संगत निवडताना चांगली निवडली पाहिजे. सहज उदाहरण मागं पण सांगितलं असेल पण की मी एक माझा दोन मित्र आहेत, एका मित्रावर मी गेलो की तुम्हाला नेहमी मंदिरात घेऊन जातो, मग तो तिथं प्रदक्षिणा घालतो, त्याच्या मागं मी पण घालतो. मग तो तिथं 11 रुपयाची पावती फाडतो, मग मला असं वाटतं तो 11 फाडतो, चला आपण 11 रुपयाची पावती फाडू, नाही का. तो आरतीला थांबतो, आरतीला मदत करतो, मग त्याची एकदा मदत करताना पाहिलं, दुसऱ्यांदा मी पण मदत केली. मी काय केलं बरं त्याच्यावर 8 दिवस राहून, तर काहीतरी चांगलंच काम केलं. दुसरा एक मित्र मी आलो, हे मित्र नेहमी देवधर्म करतो, आपण दुसऱ्या मित्रावर तो म्हणला चल शिरीष आपण मस्त तमाशा आला पाहून येऊ. एक दिवस गेलं, त्याला काय रे फार बोर झालं, बस पत्ते खेळू. मी म्हणलं अरे मला येत नाही ना, मी शिकवतो ना रे. तिसऱ्या दिवशी म्हणलं अरे दारू पित होता. मी म्हणलं मी नाही पित, नाही घेऊन पाहा रे खूप छान असतं. त्याच्या संगतीत राहून काय केलं मी पत्ते खेळायला शिकलो, दारू प्यायला शिकलो, तमाशा पाहायला शिकलो. संगत ही खूप महत्त्वाची आहे. पण चांगल्या माणसाच्या संगतीत राहावं. <clears throat> Vasishtha मुनी भगवान श्री प्रभू रामचंद्रांना जेव्हा शिक्षण देत होते तेव्हा त्यांनी सांगितलेलं वाक्य आहे, <clears throat> मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयोः. मन हेच माणसाच्या बंधाला किंवा मोक्षाला कारणीभूत असतं. बंधाय विषयासक्तम, जर तो विषयामध्ये अडकला तर तो बंधनकारक होतो, म्हणजे त्याच्यामध्ये अडकून पडतो आणि आयुष्यात तो अक्षळ करून घेतो. मुक्त निर्विषय मनाहा, आणि मुक्ती जर पाहिजे असेल तर निर्विषय मनातले पापी भावना नष्ट झाल्या पाहिजे. म्हणून आपल्या मनामध्ये कोणते वाईट विचार यायला लागले की भगवंताचं नामस्मरण करावं, की ज्यायोगे आपल्या मनातले वाईट विचार नाहीसे होतात. हे बघ, मनुष्य आहे, आता दंगल चालू आहे, 10 जणांनी एखादं मॉल स्टोअर चोरलं आणि तिथून वस्तू चोरून नेतात. मला वाटतं अरे याने TV नेला, याने फ्रीज नेला, याने नेलं, आपण नुसतंच बसलो, मला वाटतं मी पण काहीतरी चोरी करा. डोळ्यांनी पाप पाहिलं आणि ते करायची इच्छा झाली.
मी काहीच करत नाही, पण माझ्या शेजारचा रोज घरात 10-12 शिव्या देत राहतो, तर त्या शिव्या ऐकून ऐकून त्या सुद्धा माझ्या मुखामध्ये बसतात. कानाने पाप ऐकलं, माझ्या मनामध्ये सुद्धा शिव्या द्यायची इच्छा निर्माण झाली. या ज्या गोष्टी आहेत, म्हणून काया वाचा मने जर पाप होऊ नये असं वाटत असेल तर नेहमी चांगलं पाहावं, चांगलं बोलावं, चांगलं ऐकावं आणि चांगल्याच ठिकाणी नेहमी जावं. वाईट ठिकाणी जाऊ नये, कारण त्यांनी आपलंच नुकसान झालेलं दिसून येतं. म्हणून मन पण हे मोडे ते इंद्रिया आधीच उघडे, सूत्रधारे विण साईकडे वोवो जायसे. मन हे काय तर सर्व गोष्टींना नियंत्रण करणार आहे. आपण कठपुतळ्यांचा जसे खेळ पाहतो, त्या कठपुतळ्यांना हलवणारा वरचा हात असतो त्या माणसाचा, तो जसा हात हलवतो तसं त्या कठपुतळ्यांना असतात. तसं मन हे आपलं हात आहे कंट्रोल करणारा. त्याच्या मनात आलं चोरी करा, चोरी करणार. त्याच्या मनात आलं देवात जावं, मंदिरात जाणार. म्हणून मनावर ताबा असणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मनाचं जी हिंसा आहे ही सगळ्यात वाईट. मनात चांगले विचार येण्यासाठी मन चांगल्या ठिकाणी गेलं पाहिजे, मन चांगल्या ठिकाणी गुंतलं पाहिजे. तुम्ही रिकाम बसला, देवाचे काहीतरी पुस्तक वाचा. तुम्ही हिंसेचे पुस्तक वाचले तर तुम्हाला हिंसा करण्याची इच्छा होणार. तुम्ही टिंगलटवाळीच्या गोष्टी वाचल्या, तुम्हाला टिंगलटवाळी करायची इच्छा होणार. म्हणून वाचायचं चांगलं, पाहायचं तर टीव्हीवर नेहमी देवाच्या सिरियलच पहा. ज्याच्यामध्ये भांडणं आहेत, लावालाव्या आहेत, अशा सिरियल पाहू नका. मग आपल्याला सुद्धा मनामध्ये तसंच येतं की आपण असंच करा. म्हणून कायाच्या मने पाप होऊ नये याच्यासाठी आपले जे पाच इंद्रिय आहेत त्या पाचही इंद्रियांना चांगलं वळण लावायचं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहायचं आणि चांगलेच विचार मनामध्ये येतील याची काळजी घ्यायची. आज आपण इथं आपलं 36वं प्रवचनाला थांबूया. माझी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा, आपल्या इतरांना मित्रांना पाठवा, फेसबुकवर पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहोत. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.